या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं म्हणजे कोळी महासंघाची जी संघटना आहे, विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या सर्व विभागामधनं आपले प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. याचं कारण एकच की आपल्याला पुनश्च पदोन्नती करायची, निवड करायची होती. त्या निवडणुकीसाठी आपण सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. खरं म्हणजे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची राज्यस्तरीय ही बैठक आहे आणि नियुक्त्या करायची आहे, त्याच्यासाठी आज आपण हा मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कारण गेल्या अनेक दिवसापासनं चाललं होतं, परंतु वेळ झाला, कारण मध्ये बऱ्याचशा काही गोष्टी होऊन गेल्या, परंतु आज आपल्याला वेळ मिळाले आणि चांगली वेळ आहे. खरं म्हणजे योगायोग आहे की जिथे एकविरा देवीची आज पालखी आहे, एकविरा देवीची जत्रा आहे आणि जत्रेला आपण सगळे येतोच, पण आज आपली पण इथे जत्रा आहे, सगळेजण इथे उपस्थित राहिले त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देतो आणि अभिनंदन करतो तुमचं. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व आमचे पॅलेट ब्युरो आणि ज्यांना आता नियुक्त्या केल्या त्या अनेक स्तरावरचे आमचे पदाधिकारी, म्हणजे मी आता सगळ्यांची कोणाची नावं घेत नाही. आमचे बोबडी साहेब आहेत, टपके साहेब आहेत, आमचे भोईर साहेब आहेत, देवानंदजी आहेत, तिथे आमचे विदर्भाचे पाटकर साहेब आहेत, कर्नल साहेब आहेत, तिथे यशवंत पाटील आहे, निशिकांत पाटील आहे, DM कोळीजी आहेत. या ठिकाणी बरेचसे आमचे कार्यकर्ते आहेत, आमचे पोपट पुजारी आहेत, धडे सर आहेत, धडे फुले आणि तिथं आमचे जोडीच आहे ती सगळी. हे सगळ्यांनी काम करायला पाहिजे. गांगुर्डे साहेब नाशिकवरून आल्यात, सर्वांनी काम करायला पाहिजे. आमचे सर्व नाशिकचे पिठे सर आहेत, आमचे कोल्हापूरचे आहेत आणि मिलिंद पाटील आहेत, आमच्या महिला आहेत ज्यांना आता आपण पदाधिकारी नेमलं, सुभाष कोळी जे आहेत. या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय की गेल्या 10 वर्ष आपण 10-12 वर्ष कोळी महासंघाचं काम करतोय. एक तुमच्या आमच्यावर कोळी महासंघावर एक मोठी जबाबदारी या समाजाने दिलेली आहे. तर ती मोठी जबाबदारी काय होती की जे आमचे शिक्षक, आमचे जे जात पडताळणी, ज्या जात पडताळणींना कंटाळून जे शिक्षक ज्यांनी 20-20 25-25 वर्ष या महाराष्ट्र शासनामध्ये काम केलं, जिल्हा परिषदेमध्ये काम केलं, पंचायत समितीमध्ये काम केलं, मला 12 वर्षानंतर कळलं की अनुसूचित जमातीचा दाखला, अनुसूचित जमातीचं वैधता पत्र जर नसेल तर तो माणूस त्या जागेसाठी, त्या कामासाठी पात्र नाही.
परंतु ज्यावेळेस तुम्ही कामाला तुमचं रुजू केलं, कामावर तुम्ही दाखल झाले, त्यावेळेस तुमचं सर्टिफिकेट घेतलं की बाबा तुम्ही कोळी समाजाच्या आहात, महादेव कोळी आहेत, टोकरे कोळी आहेत, मल्हार कोळी आहेत, ह्या जातीच्या सर्टिफिकेटवरनं तुम्हाला कामावर घेतलं. परंतु कालांतराने ह्या शासनाने हे व्हॅलिडिटी पाहिजे म्हणून एक त्यांनी आयोजन केलं. परंतु गेले 20-25 वर्ष आपण काम करत होतो. 20-25 वर्षात काम केल्यानंतर आपल्याकडे व्हॅलिडिटी नाही. परंतु काही लोक सुप्रीम कोर्टात गेले. काही लोक सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर या 20,000 कर्मचाऱ्यांचं करायचं काय, तर त्यांना सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, तुम्ही जातीचा